नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 10 मे 2024. आज अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आत्ताच मंडई गणपतीचं दर्शन घेऊन आलोय आणि आपल्या सगळ्यांच्या समोर व्हिडिओसाठी बसलो होतो. मित्रांनो, कालचा विषयच आपण कंटिन्यू करूया. कालचा विषय होता की SIP म्हणजे काय, म्युच्युअल फंड्समध्ये काय, याच्यावर आपण चर्चा करत होतो. SIP आणि SWP ह्या दोघांमधला फरक मी फक्त तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करतो, दर महिन्याला ठराविक रक्कम इन्व्हेस्ट करतो, त्याला SIP असं म्हणतात, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. याच्यामध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम तुमच्या ठरलेल्या दिवशी बँक अकाउंटमधून डेबिट होते, कापली जाते आणि ती रक्कम म्युच्युअल फंड कंपनीकडे ट्रान्सफर होऊन त्या दिवशी म्युच्युअल फंडमध्ये ती रक्कम गुंतवली जाते. तुम्ही SIP मध्ये किती रक्कम गुंतवू शकता? तर तुम्ही SIP मध्ये जवळपास मिनिमम 500 1000 पासून कितीही रक्कम दर महिन्याला गुंतवणूक करू शकतात आणि सदर गुंतवणूक केलेली रक्कम ही शेअर बाजारामध्ये तुमच्या नावाने गुंतवणूक केली जाते. SIP मध्ये दोन प्रकार असतात. एक असतो ELSS, equity link saving scheme, आणि दुसरा असतो नॉर्मल SIP. ELSS मध्ये टॅक्स बेनिफिट मिळत असतो. इन्कम टॅक्सच्या सेक्शन 80C, 80 क नुसार तुम्ही गुंतवलेले पैसे हे टॅक्स फ्री असतात, परंतु सदर SIPला 36 महिन्याचं लॉक इन असतो. म्हणजे तुम्ही गुंतवलेला पैसा हा पुढील 36 महिने तुम्ही काढू शकत नाही. ज्यावेळेस तुमचा 36वा हप्ता जातो, त्याच्यासाठी परत 36 हप्ते. लक्षात घ्या, पहिला इन्स्टॉलमेंट जेव्हा गेला तेव्हापासून 36 महिने त्या पहिल्या इन्स्टॉलमेंटसाठी. तर म्हणजे जर तुम्ही 3 वर्षाचा विचार केला, 3 वर्ष कंटिन्युअस तुम्ही SIPचे 10-10 हजार रुपयाचे हप्ते भरलेले असतील, तर दर 10-10 37व्या महिन्यापासून पहिल्या महिन्यात भरलेला 10,000 असं दर महिन्याला त्याची विड्रॉल मिळत जाईल. जसं तुम्ही गुंतवणूक करताना SIP करता आणि त्याची लमसम रक्कम जमा होते, ती आयदर तुम्ही काढू शकता, कधीही काढू शकता. ELSS म्हणजे टॅक्स बेनिफिट घेतलेले पैसे जे असतात ते तुम्ही एका झटक्यात काढू शकत नाही. त्याला 36 महिन्यानंतर तुम्हाला तो वेटिंग पिरियड संपल्यानंतर ते पैसे काढता येतात. नॉर्मल SIPचे पैसे तुम्ही कधीही काढू शकता. तुम्ही गुंतवलेल्या दिवसापासून एक वर्षाच्या आत जर सदर पैसे काढले तर तुम्हाला शॉर्ट टर्म अथवा लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्समध्ये सदर रक्कम ही टॅक्सेबल होते.
दुसरा प्रकार असतो SWP. SWP म्हणजे दर महिन्याला ठराविक अंतराने तुम्हाला मिळणारे पैसे, त्याला SWP असं म्हणतात. त्याला आपण म्हणतो सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. सदर प्लॅनमध्ये तुम्ही एकाच वेळी अशी भरकम रक्कम ठेवायची, एक मोठी रक्कम ठेवायची आणि दर महिन्याला पेन्शनसारखी किंवा FDच्या व्याजासारखी रक्कम विड्रॉल करायची. ती रक्कम तुम्ही क्वार्टरली करू शकता, मंथली करू शकता, इयरली करू शकता, हाफ इयरली करू शकता, कशीही ते पैसे विड्रॉल करता येतात. सदर स्कीम ह्या सगळ्या म्युच्युअल फंडच्या स्कीमसाठी ॲप्लिकेबल असतात. आपण त्याचा फंड परफॉर्मन्स, रेटिंग्स बघून त्या इन्व्हेस्टमेंट्स करणं अपेक्षित असतो. किती पर्सेंटची SWP करता येते? जर एखाद्या फंडचे रिटर्न 13-14% ॲव्हरेज बेंचमार्क असेल तर आपण 1% पर मंथची SWP सहज करू शकतो. म्हणजे अनेक ग्राहक 1%ची SWP करून खुश आहेत. वर्षानुवर्षाचा जर विचार केला तर आपल्या प्रिन्सिपलमध्ये थोडी रक्कमेची वाढच होते दर महिन्याला पैसे मिळाल्यानंतर देखील. तर या पद्धतीमध्ये SIP आणि SWP मध्ये हा बेसिक फरक मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्यक्ष भेटून याच्यावर आणखीनच उलगडा करू शकतो, त्यामुळे आपण अवश्य या भेटा. अजून काही जर अडचणी असतील तर मला नक्की सांगा. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.